D N A news Nashik, शोध सत्याचा.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या पेनानं भारताची राज्यघटना लिहिली, त्याच पेनाची हुबेहूब आठ फुटांची प्रतिकृती नाशिकमध्ये साकारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्यात आलंय. नाशिक शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव ऐतिहासिक अशा पद्धतीनं साजरा करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भारताच्या जडणघडणीमधलं योगदान डोळ्यासमोर ठेवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांच्या संकल्पनेमधून बाबासाहेबांनी ज्या पेनानं भारताचं संविधान लिहिलं, अशा फाउंटन पेनची आठ फुटांची प्रतिकृती साकारण्यात आली. हा पेन येणाऱ्या काळातील युवकांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरेल, असं मत यावेळी धुळ्याच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी व्यक्त केलं. ही प्रतिकृती नाशिक शहरासह जिल्हाभरातील ग्रामीण भागांमध्ये नेऊन त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना दाखविण्यात येणार आहे. यामुळे येणाऱ्या पिढीमध्ये देखील प्रेरणा जागृत होईल, असं मत आयोजकांकडून व्यक्त करण्यात आलंय. दरम्यान नाशिकमधील जयंती उत्सव समितीच्या वतीनं साकारण्यात आलेल्या या कलाकृतीची नोंद विश्वविक्रमी record golden book of record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. दरम्यान ही प्रतिकृती बघण्यासाठी नाशिककरांकडून गर्दी केली जाते आहे. यावेळी माजी नगरसेविका वत्सला खैरे, लक्ष्मण धोत्रे, महिला काँग्रेस अध्यक्ष स्वाती जाधव, बाळासाहेब गामणे, बबलू खैरे, हनीफ बशीर, उद्धव पवार, विजय पाटील, अल्तमेश शेख, संदीप शर्मा, प्राध्यापक भालचंद्र पाटील, राजकुमार जेब, जगदीश वर्मा, रोहन कातकडे, जगदीश बोडके, जावेद इब्राहिम, ॲडव्होकेट अरुण दोंदे, राजू अवतडे, राहुल पगार, धोंडीराम बोडके, मायताई काळे, कुसुमताई चव्हाण, उषा साळवे, हर्षल पवार, जावेद पठाण, गौरव सोनार, शहाबाज मिर्झा, प्राध्यापक प्रकाश खळे, दिनेश उनवणे, सचिन भुजबळ, अनिल बहोत, फारुख मंसुरी, अनिल बॅग, देवेन मारू, प्रकाश माळी, रोहित वाघ, संतोष हिवाळे, स्वरूप पिसे, ॲडव्होकेट नंदकुमार सूर्यवंशी, सिद्धार्थ गांगुर्डे, संदीप वाघ, उमेश चव्हाण आदी उपस्थित होते.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नाशिक शहर काँग्रेस व जयंती उत्सव समितीच्या वतीने आज जयंतीच्या पूर्वसंध्येला बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या पेनाच्या विश्वविक्रमी प्रतिकृतीचं आज अनावरण आमच्या सर्वांच्या नेत्या लाडक्या खासदार शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आलं. खरं तर हा पेन गेल्या आठवड्यापासून शहराचा लोकांमध्ये एक चर्चेचा विषय आहे आणि ज्या विल्सन कंपनीच्या पेनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही लिहिली, राज्यघटना लिहिली, त्याच पेनाची प्रतिकृती ही इथे आज लावण्यात आलेली आहे काँग्रेस भवनमध्ये. हा पेन नुसता फाउंटन पेन नसून हा विचारांचा पेन आहे. या पेनामुळे या देशातील लोकशाही निर्माण झाली. या पेनाच्या एक एक शाईमधनं समतेचा विचार असो, सर्व धर्म समभावाचा विचार असो, सर्वांना समान अधिकाराचा विचार असो, असा या पेनातल्या एक एक शाईने या देशाला विचार दिलेला आहे. आणि हा समतेचा विचार, हा सर्व धर्म समभावाचा विचार, हा लोकशाहीचा विचार या पेनाच्या माध्यमातून या नाशिक शहरातील जनतेला मिळणार आहे. मी शहर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष वसंत ठाकूर व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. गेल्या काही वर्षापासून असे अनेक विक्रम या प्रांगणामध्ये झालेले आहे. मग महात्मा गांधींची टोपी असेल, महात्मा गांधींची काठी असेल, महात्मा गांधींचा चष्मा असेल, एकशे अडतीस फुटाचा काँग्रेस पक्षाचा झेंडा असेल, या सगळ्या प्रतिकृतींमधून हे विश्वविक्रम तर झालाच, पण या देशाला, या शहराला, या जिल्ह्याला, या राज्याला एक विचार देण्याचा प्रयत्न कायम काँग्रेस पक्ष करत आहे. एकशे चौतीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पस्तीसावी जयंती उद्याला संपूर्ण देशामध्ये साजरी होते आहे. नाशिक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना लिहिली आणि ज्या पेनाने त्यांनी ती घटना लिहिली त्याची आठ फूट उंचीची प्रतिकृती तयार केलेली आहे. त्याचं अनावरण आज या ठिकाणी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यापूर्वी देखील नाशिक शहर काँग्रेस आणि सेवा दलाच्या वतीने विविध उपक्रम साजरे केले. त्याच्यामध्ये गांधीजींची टोपी असेल, त्याचप्रमाणे पक्षध्वज असेल, गांधीजींचा चष्मा, त्याचप्रमाणे गांधीजींची काठी आणि आता ज्या पेनाने महात्मा गांधी आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्याची प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे. याचं गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये निश्चितपणे नोंद ही होईल याची मला परिपूर्णपणे खात्री आहे. आणि खऱ्या अर्थाने हा जो पेन आहे हा संपूर्ण नाशिक जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल आणि देशामध्ये याचं संपूर्णपणे सगळ्यांना तो दाखवण्यात येईल. त्याचप्रमाणे त्याचं एक्झिबिशनमध्ये देखील तो ठेवण्यात येणार आहे. आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी विचार मांडलेले आहेत की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याचप्रमाणे आपल्या भारत देशाला ज्यांनी लोकशाही दिली आणि घटनेच्या माध्यमातून आजपर्यंत आणि इथून पुढे देखील संपूर्ण देशाचं जे काही कार्य आहे ते सुरू राहणार आहे. आणि मी या ठिकाणी सर्वांना विनंती करेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही संविधान आहे ते संपूर्ण देशाला आणि जगाला तारक ठरणार आहे. त्याचं रक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. मी नाशिक शहर आणि जिल्ह्यातील सर्व बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.